ಇದು ನೋಡಿದ್ರೆ ನಿಮಗೆ ಏನಂತ ಸುದಾ ना एक माहिती दाखवतोला अदनेसी दिनाली अर्धा चतुजाकृती दो ओके इष्ट गोष्टी दिसतो मग होताई दिलाला आता सांगितलं हायत ಅಂತ सांगितलं ओके ना यो सरळ रेकेना वक्र रेकेना सरळ रेके पंजिनी रेडू की काय करतो काढत दिसू टेबल काय करतो माती काय करतो बोर्ड बोर्ड काय करतो खुर्ची खुर्ची काढ करतो दोद्या